सर्वप्रथम इथे जमलेल्या या तमाम श्रोतृवर्गाला आणि प्रेक्षकांना मी साष्टांग दंडवत घालणार होतो, पण जागेवरूनच नमस्कार करतो, कारण आम्ही रोज स्क्रीनवरून तुम्हाला नमस्कार करतो. कितीतरी म्हणजे लाखो नमस्कार त्याला प्रत्युत्तरादाखल येत असतील, पण ते आमच्यापर्यंत पोहोचत नाही. हे नमस्कारच नाही तर आशीर्वाद आहेत. मला आल्या आल्या त्या काकूंनी आशीर्वाद दिले. हे आशीर्वाद राष्ट्रीय विचारांना आहेत, राष्ट्रवादी विचारांना आहेत. जो मार्ग, हिंदुत्वाचा मार्ग जो आम्ही स्वीकारला आणि ती जी ज्योत घेऊन आम्ही पुढे निघालो आहे त्याला हे आशीर्वाद आहे. आज इथे जमलेल्या सगळ्या प्रेक्षकांना आतुरता आहे, त्यांना भाऊंना ऐकायचं आहे. bhautorsekar, मी मागे एका कार्यक्रमात बोललो होतो की शोलेसारखा जो एक संस्मरणीय सिनेमा होऊन गेला बॉलिवूडमध्ये, तर सिनेमामध्ये सारे बघायला जायचे ते अमिताभ बच्चनला. इथल्या शोलेचा जो अमिताभ बच्चन आहे तो हा आहे. आता शोलेमध्ये एक सहनायकही होता, तो मला समजून चला. तर अशा या शोलेची सुरुवात करताना आज जे औचित्य आहे ते भाऊंच्या पुस्तकाचं, त्या पुस्तकाच्या होणाऱ्या प्रकाशनाचं, अश्वमेध दोन हजार चोवीस. तर अश्वमेध म्हटला की आपल्यासमोर येतो तो एखादा चक्रवर्ती राजा, जो राजा या समुद्रापासून त्या समुद्रापर्यंत आपलं राज्य, आपलं साम्राज्य विस्तार विस्तारत नेतो, त्याला चक्रवर्ती राजा असं म्हणतात. हा राजा जेव्हा आपल्या सम्राट असण्याचं किंवा चक्रवर्ती असण्याचं एक प्रकारचं बिरुद आपल्या नावापुढे लाव लावायला सुरुवात करतो, तेव्हा तो अश्वमेध यज्ञाला सुरुवात करतो, यज्ञाला बसतो, समिधा वाहतो आणि त्या यज्ञाची जी समेष्टी असते ती करण्यासाठी एक अबलक घोडा असतो, ज्या घोड्यावरती त्याच्या राज्याचं निशाण असतं, ती ध्वजा असते, पताका असते आणि तो अश्व सोडला जातो यासाठी की तो त्या सगळ्या पंचक्रोशीत फिरावा आणि तिथल्या आजूबाजूच्या सगळ्या राजांनी किंवा तिथल्या त्या त्या विभागात राज्य करणाऱ्या सगळ्या संस्थानिकांनी, जहागीरदारांनी त्या चक्रवर्ती राजाचं मांडलिकत्व पत्करावं किंवा त्याचं जे काही राजेपद आहे ते मान्य करावं. आज ह्या पुस्तकाला जे शीर्षक आहे अश्वमेध दोन हजार चोवीस, मीही विचारात पडलो होतो, कारण पुस्तक अजून मी चाळलेलं नाही, मी पा पाहिलेलं नाही आहे. मी भाऊंना मागे तयार झालं तेव्हा भाऊंनी फक्त दाखवलं होतं, पण ते मला वाचता आलं नाही आहे. आज प्रकाशन झाल्यानंतर ते संपूर्ण वाचून काढणारच आहे मी. पण त्याच्या शीर्षकापासूनच सुरुवात झाली आहे की अश्वमेध, आणि तोही दोन हजार चोवीस पुढे एक आणखीन त्याला एक जोड दिलेली आहे.
आणि योगायोग बघा, दोन हजार चोवीसमध्ये या हिंदुस्थानात लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. तर त्या लोकसभेच्या निवडणुका दोन हजार चोवीस आणि भारतीय जनता पक्षाचा हा जो सुसाट निघालेला अश्वमेध याचा कुठे परस्पर संबंध आहे का, हे जाणून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. आणि या सगळ्या प्रयत्नांमध्ये अनेक अशा गोष्टी उलगडण्याचाही प्रयत्न असेल की ज्यातून आपल्या मनात, सर्वसामान्यांच्या मनात काही प्रश्न आहेत त्याची उत्तर आपल्याला मिळतील. सगळ्यात आधी जेव्हा भाऊ तोरसेकरांचा परिचय करून द्यायचा म्हटलं तर भाऊ तोरसेकरांचा परिचय काय करून द्यायचा? आज माझं जेवढं वय आहे तेवढा भाऊंचा अनुभव आहे, भाऊंची कारकीर्द पत्रकारितेतली ही माझ्या वया इतकी आहे, त्यामुळं त्यांचा परिचय करून देण्या इतकी माझी लायकी नाही. दुसरी गोष्ट अशी की भाऊ ही अशी व्यक्ती आहे की भाऊंनी इथल्या सर्वसामान्य जे प्रेक्षक वर्ग जो बसला आहे त्यातल्या कित्येक महिलांना किंवा एक सामान्य बुद्ध्यांक असलेल्या माणसाला राजकारण किंवा राजकारणाकडे कसं पाहायचं, तो कोण, तो दृष्टिकोन भाऊंनी शिकवला. मागच्या चार वर्षात भाऊंचे व्हिडिओ बघून ही जी काही जनता आहे ती सुज्ञ झाली, साक्षर झाली. म्हणजे आपण ज्याला आपण म्हणतो की एखादी गोष्ट यूट्यूबवर असंख्य व्हिडिओ आहेत, म्हणजे वेगवेगळ्या जॉनरचे व्हिडिओ, वेगवेगळ्या प्रवर्गातले व्हिडिओ असतात, त्यातले नेमके कुठले व्हिडिओ कोण बघतं याचाही काही आपल्याला अंदाज लागत नाही. पण राजकारण किंवा राजकीय व्हिडिओ हे जेव्हा बघितले जातात, राजकीय समीक्षकांचं, राजकीय विश्लेषकांचं जेव्हा आपण एखादं ब-, विवेचन ऐकतो त्यावेळेस ते ऐकण्याचं, ते समजून घेण्याचं एक एक वेगळी चौकट असते, एक वेगळं परिमाण असतं. ते परिमाण जर आपल्याला कोणी शिकवलं असेल तर ते bhautorsekar होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पिढीला इब्न खालदून माहिती होता का हो? तर इब्न खालदून कोण आहे ते आपल्याला भाऊंकडून कळालं. आणि इब इब्न खालदूनने जे काही ज्या काही जे थिअरीज मांडल्यात, जे सिद्धांत मांडलेत, ते भारतातल्या किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या राजकारणात किती चपकलपणे बसतात हे सुद्धा आपल्याला भाऊंनीच दाखवलं. आता नमनाला घडावर तेल न वाहता मला या संवादाला सुरुवात करताना सगळ्यात आधी भाऊंना विचारायचं आहे, भाऊ हा अश्वमेध दोन हजार चोवीस हा जो काही पुस्तकाचा विषय तुमच्या डोक्यात आला त्यामागे नेमका असा कुठला एखादा, त्याला आपण जम म्हणतो ना की कुठेतरी किडा वळवळतो आणि मग त्या विषयावर आपण विचार करायला सुरुवात करतो. बऱ्याचदा आपण ते विचार आपल्या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून मांडत असतो. तुम्ही तर त्यावर थेट पुस्तक लिहिलेत, म्हणजे तुमचं हे पहिलंच पुस्तक नाही, यापूर्वीची बरीच पुस्तकं आली, पण या अश्वमेध दोन हजार चोवीसच्या माध्यमातून तुम्ही जे विचार मांडलेत त्यामागचं एकूण त्याची जी एकूण चौकट आहे ना, ती चौकट नेमकी कशी आहे ते तुम्ही आमच्या प्रेक्षकांना जरा समजावून सांगा.
हॅलो मित्रांनो, मी bhautorsekar, सुरुवातीला ते म्हणून घेतो. <laughs> सवय अशी झालेली असते, आपण सवयीचे गुलाम असतो. पहिली गोष्ट म्हणजे हे पुस्तक लिहिण्याचा आग्रह होता आणि त्याचं कारण एक योगायोग आहे. योगायोग असा की दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी माझं एक पुस्तक प्रकाशित झालं होतं, मोदीच का म्हणून. त्यात मी जे काय म्हटलं होतं ते खरं ठरलं. मी सर्वे घेणारा नाही, मी सॉ सेफॉलॉजिस्ट नाही आहे. ते खरं ठरल्यानंतर अनेकांच्या भुवया वर गेला, हा कोण, हा कधी सर्वे घेत नाही, ह्याचा अंदाज बरोबर कसा येतो, असं सगळं झालं. आणि त्यामुळे दोन हजार एकोणीसची जेव्हा लोकसभा निवडणूक जवळ आली होती, त्याच्या जवळजवळ आठ महिन्याआधी ठाण्यामध्ये गणेशोत्सवात माझं व्याख्यान होतं, आजची राजकीय परिस्थिती. आणि व्याख्यानानंतर एका श्रोत्याने मला प्रश्न विचारला होता की आता आठ महिन्यांनी लोकसभेच्या निवडणुका आहेत, तर मग तेव्हा काय होईल, कारण तुम्ही गेल्या वेळेला अंदाज व्यक्त केला होता, तर मग यावेळेला काय होईल. तर ते तारीखही माझ्या लक्षात आहे, अठरा सप्टेंबर दोन हजार अठरा ही तारीख होती. आणि मी त्याला म्हटलं मोदी तीनशे प्लस जागा मिळवतील. तर तो म्हणाला की अहो आत्ता आत्ता तर गोरखपूर फुलपूरच्या निवडणुकीत भाजपचा उमेदवार हरलाय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जागा रिकाम्या केल्या लोकसभेच्या आणि मायावती अखिलेशच्या गठबंधनाने त्यांना हरवले, मग आठ महिन्यांनी असा काय चमत्कार घडणार आहे की जागा वाढणार आहेत, असलेल्या जागा गेल्यात, मग गठबंधनाचं काय? तर मी त्यांना सांगितलं की मी संयुक्त महाराष्ट्र आंदोलन झालं, ते शाळकरी होतं वयात, पण तेव्हा पण घरातलं एकूण राजकारण ऐकत होतो, आसपास ऐकत होतो, तेव्हापासून मी आघाड्यांचं राजकारण बघितलंय आणि त्या आधारावर पुढे पत्रकार झालो वगैरे वगैरे. हा सगळा जवळजवळ पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ जे राजकारण बघितलं उलगडताना आणि त्यातून राजकारण आणि विश्लेषण शिकलो, तर माझा अनुभव सांगतो की कुठलीही आघाडी गठबंधन झालं तरी ते टिकत नाही. यशस्वी होणं नंतरची गोष्ट आहे, टिकत नाही ही पहिली गोष्ट आहे, त्यामुळे असं काय होणार नाही. पण त्याने खूपच आग्रह धरला की नाही, पण गट गठबंधन झालं, टिकलं आणि लढले तर काय होईल. तेव्हा मी त्याला सांगितलं होतं की जर खरोखरच मोदींच्या विरोधात विरोधी पक्षांची अख्खी आघाडी झाली तर मग मोदी साडेतीनशे जागा मिळवतील. तर ते सगळे हबकले, म्हणलं हेच तर आहे ना, तुम्हाला जे शिकवलं जातं, सांगितलं जातं, ते तुम्ही विचार कसा करू नये हे शिकवलं जातं की आमचा विचार हाच तुमचा विचार आहे, तुम्ही विचार करू नका.
तर जर सगळे खरोखर एकत्र आले तर या प्रत्येकाच्या विरोधात त्यांची त्यांची जी मतं आहेत त्यातली दहा पंधरा टक्केसुद्धा कोणाचा तरी विरोध म्हणून त्यांच्याकडे आलेली आहे आणि त्यात सगळ्यांनी एकत्र यायचं ठरवलं तर त्यांची दहा पंधरा अठरा टक्के मतं मोदींकडे येतील आणि म्हणून पुढल्या पन्नास जागा वाढतील. तर हे हे जे तंत्र असतं हे कोणी समजावत नाही, आकडे घेतात. आता एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आज घडीला तुम्ही केरळमध्ये गेलात, आज घडीला तुम्ही तमिळनाडूमध्ये गेलात तर सर्वे घेताना समोरचा माणूस मी भाजपला मत देईन असं सांगायची सामान्य माणसाची हिंमत नसते आणि त्यामुळे मग सर्वेमध्ये ते आकडे येत नाही. मला प्रदीप भंडारी नावाचा सेफॉलॉजिस्ट आहे, तो गेल्या नोव्हेंबरमध्ये जयपूरला भेटला होता एका कार्यक्रमात. तर मी जे काय माझं मत मांडलं होतं तेव्हा तो नंतर मला भेटायला आला वगैरे, तो म्हणतो आप कैसे निकालते हो, हम तो सर्वे लेते, आप तो सर्वे भी नहीं करते. मी त्याला सांगितलं तुम्ही सर्वे करता तेव्हा तुम्ही डोकी मोजता, मी घरात बसून डोक्याच्या आत काय चाललं ते मोजतो. कारण नुसतं डोकं मत देत नाही, डोक्याच्या आत जे काय चाललेलं असतं त्याच्यावर मत बनतं आणि मत दिलं जातं. आणि त्यामुळे दोन हजार अठरामध्ये जेव्हा मी हे बोललो तेव्हा आमचे प्रकाशक तेव्हा प्रकाशक होते ज्यांनी पहिलं पुस्तक काढलं होतं मोदीच का, दिलीप महाजन, ते मला म्हणाले ते कार्यक्रम संपल्यानंतर, भाऊ आता परत पुस्तक लिहा, मी तुम्हाला हेडिंग पण सांगतो, पुन्हा मोदीच का. आणि मग ते पुन्हा मोदीच का हे पुस्तक आम्ही जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये प्रकाशित केलं होतं की मोदी थ्री हंड्रेड प्लस म्हणून. आता तेही खरं झालं. विनोद कसा असतो बघा की ते खरं ठरलं तर आता तरुण पिढीतली यांच्यासारखी आहेत अनेक मुलं माझ्याशी संपर्कात असतात, त्यांना राजकीय अंदाज पाहिजे असतात. तर एक इंग्रजी दैनिकाचा उपसंपादक रिपोर्टर होता, तो माझ्या संपर्कात असायचा आणि त्यांनी माझं पुस्तक वाचलं होतं, मराठी होता, इंग्रजी दैनिकात काम करत होता आणि तो माझ्याशी संपर्कात असायचा. तर त्याने नंतर निकाल लागल्यानंतर त्याच्या संपादक ज्या होत्या त्यांना पटवलं की या माणसाचं आपण मार्गदर्शन घेतलं पाहिजे, म्हणून त्या इंग्रजी दैनिकाच्या संपादक खात्याचा अभ्यासवर्ग घ्यायला मला बोलवलं आणि त्याने मला सांगितलं की तुम्ही कसं काढलं म्हणे, तुम्ही सांगता सर्वे घेत नाही. म्हटलं सर्वे सोडा, मी पत्रकार परिषदेला जात नाही, मी माझ्या खुराड्यात बसलेला असतो कोंबडीसारखा आणि मला जे सगळं बघून, ती कोंबडी काय करते लक्षात घ्या, तुम्हाला गंमत वाटली असेल, कोंबडी पायाने सगळं उडवते आणि त्यातला दाणा टिपते, बरोबर आहे ना? हां, ते सगळे सर्वे हे माझ्यासाठी माती आहे, मी ती उडवतो आणि त्यातला दाणा टिपतो.
तर ते मी त्यांना सांगितलं की या सगळ्यामध्ये वेगवेगळ्या आजपर्यंतच्या निवडणुका, आजची परिस्थिती, या सगळ्याची इतकी गुंतागुंत आहे, ती गुंतागुंत सोडवणं सोपं नसतं. अगदी इथे आता बरेच गुजराती वगैरे पण दिसत आहेत, व्यापारी दिसत आहेत. यांचा सगळ्यात व्यापारी हा बिझनेसमन असतो, गुजराती प्रामुख्याने, मारवाडी. आपण जे गणित शिकतो ना शाळेत जाऊन, ते यांचं गणित कधीच नसतं. आपण शाळेत जाऊन शिकतो दोन अधिक दोन चार, हे दोन अधिक दोन तीन तरी किंवा पाच तरी शिकतात. आणि राजकारणातली गणितं नेमकी तशी असतात, ती तीन पण होऊ शकतात, पाच पण होऊ शकतात. आणि त्यामुळे ही गुंतागुंत जर समजून घेतली तर अंदाज येतो. आणि म्हणून तीनशे सत्तर कलम हटवलं म्हणून तीनशे सत्तर असं मोदी म्हणाले, त्यात किती तथ्य आहे हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. पण मोदी असं का बोलले याचा विचार किती लोक करतात, तिथे सगळी गडबड होऊन जाते आणि अंदाज चुकतात. अंदाज चुकण्याचं ते मूळ मूलतः कारण असतं. एक तुम्हाला आणखीन गंमत जाता जाता सांगतो की दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका ठिकाणी भाषण करताना अमित शाह ना कोणीतरी कुठच्या चॅनलवर तो मला आठवत नाही, पण असा प्रश्न विचारला की तुम्ही सिरियसली पवारांना बारामतीमध्ये हरवायचा विचार करता का? तर अमित शाह हा माणूस मला आवडतो एका कारणासाठी, ते फार अगळपगळ बोलत नाही. पूर्वीच्या काळामध्ये टेलिग्राम असायचा, तार करायचे, तुम्ही ते द्यायचे, मग ती तार टेलिग्राम करायचा तो कमीत कमी शब्दात बसवायला लागायचा. त्यामुळे अमित शाह हे टेलिग्रामच्या भाषेत बोलतात, कमीत कमी शब्द, अर्धा शब्द पण जास्त असेल तर तो नाही बोलत. तर अमित शाह म्हणाले होते, हां अमेठी के बाद तो बारामती आता है ना, एक के बाद बी, एक के बाद बी. मला ते खटकलं होतं की हा माणूस बोललायचा अर्थ काय होतो. मी जितका विचार करत दीड दोन महिने गेले, मी विचार करत राहिलो की अमित शाह हा कमीत कमी शब्द बोलणारा माणूस असला तरी तो चुकीचा शब्द बोलत नाही. आणि मग मला काही बातम्या, मी त्यावेळेला दिल्लीत राहत होतो, तर काही तिथले पत्रकार इतरांशी बोलता बोलता मला कळलं की बारामतीत सिरियसली शरद पवारांना हरवायचा प्लॅन चालू आहे. मित्रांनो, आठ महिन्यापूर्वी त्याचा पुरावा मिळाला, अजितदादा बाहेर पडले, थेट बारामतीच्या किल्ल्याला सुरुंग लावला. तेव्हा दोन वर्षापूर्वी माणूस बोलला, सोळा महिन्यापूर्वी रिझल्ट कधी आला बघा. तेव्हा ह्या गोष्टीचा जेव्हा विचार करायचा तेव्हा अनेक संदर्भ जोडावे लागतात.
तेव्हा मी जो अंदाज मानतो तो मी अनेक धागेदोरे जोडत असतो. आणि मग मी या निवडणुकीकडे बघत होतो तेव्हा मला परत लोकांनी सांगितलं तुमचं बरोबर आलं. त्या इंग्लिश दैनिकाच्या पाच वर्षापूर्वी गेलो होतो, त्यांनी मला विचारलं तुम्ही कसा अंदाज काढता, तर मी त्यांना एकच सांगितलं, मी तुम्हाला समजावतो पण स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, तुम्हाला काहीच समजणार नाही. तर त्या संपादक मॅडम होता त्या म्हणाला आप ऐसा क्यों बोल रहे हो? तो म्हटलं समझाना मेरा काम है लेकिन समझना आपका काम है ना, आप तो समझना नहीं चाहते. तुम्हाला जर समजून घ्यायचं नसेल तर मी नाही समजवू शकत. आणि तिथे फरक पडतो मित्रांनो. आत्ता देखील मी जो मी जे पुस्तक लिहिलंय त्या पुस्तकामध्ये मी कोणाची उत्सुकता ताणलेली नाही. मी प्रस्तावनेत सांगून टाकलंय की तीनशे पंचवीस ते तीनशे पन्नास जागा मोदी मिळवतील आणि हा माझा अंदाज गेल्या ऑगस्ट महिन्यातला आहे, आत्ताचा नाही. सूर्यवंशीला माहिती आहे, आमचा पार्ल्याला कार्यक्रम झाला, आमचा मिरजला कार्यक्रम, कोल्हापूरला झाला, या प्रत्येक ठिकाणी मी मला विचारलेला हा आकडा आहे माझा. तेव्हा चारशे वगैरे न मी तीनशे पंचवीस ते तीनशे पन्नास हा आकडा मी आधी सांगितलेला आहे. तर तो कुठून येतो मित्रांनो? आणि म्हणून मग लोकांनी आग्रह धरला की तुम्ही पुस्तक लिहा परत. आणि मग मी जे विश्लेषण निकालानंतर तुम्ही ऐकणार आहात सगळ्या चॅनेलवर, तुम्ही जे ऐकायचे ते आत्ता माझ्या पुस्तकात तुम्हाला मिळेल. इतकं स्पष्ट आहे की कुठल्या कारणाने मोदींना इतक्या जागा किंवा भाजपला इतक्या जागा मिळू शकतात. हे कारण मी मीमांसा सगळी आधी केली आहे. पाच चार महिन्यानंतर, सॉरी आता दोन महिन्यानंतर ते घडणार आहे. पण मुद्दा असा असतो मित्रांनो की हे कसं बांधता येतं हे जर तुम्ही शिकलात तर तुम्हाला सर्वेची गरज नसते. आणि म्हणून मी जेव्हा हा आकडा आला, पण जेव्हा आम्ही ऑक्टोबर ऑगस्टमध्ये बोललो होतो तर त्यानंतर मी जेव्हा विचार करत होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं की ही निवडणूक होते का, ही निवडणुकीची लढाई आहे का, तर लढाई कुठेच दिसत नव्हती. आणि मग लढाई नसेल आणि जर कोणतरी जिंकणार असेल तर त्याला अश्वमेध म्हणतात. योगायोग बघा की बावीस जानेवारीला रामलल्ला अयोध्येत परत आले आणि रामलल्ला अयोध्येत परत आल्यानंतर त्यांनी सुद्धा अश्वमेध यज्ञ केला होता. तेव्हा ही निवडणूक ही अश्वमेधाची आहे आणि अश्वमेधाची जी लढाई काय ती अश्वमेध यज्ञ असतो त्यामध्ये तो घोडा सोडला जातो आणि त्या तो राजा तुमची जमीन घेत नाही, तुमचं राज्य घेत नाही. त्या तुमच्यामध्ये मस्ती असेल, खुमखुमी असेल तर घोडा अडवा, मग लढाई होईल, नाही तर मला लढायचं नाही आहे, मेरे से पंगा मत लो.
अश्वमेध करणारा जो सम्राट असतो, चक्रवर्ती असतो, त्याची भूमिका तुमचा पक्ष फोडीन अशी नसते, तुम्ही माझ्याशी पंगा घेऊ नका असते. कळला अश्वमेधाचा अर्थ? इतका सोपा आहे मित्रांनो. किंवा मला तुम्ही तुमचं राज्य करा नका, आनंद आहे, तुमचा पक्ष चालवा, पण तुम्ही माझ्याशी पंगा घेणार असाल तर मग लढाई करावी लागेल. आणि ही निवडणूक तशी आहे. मोदींना ही निवडणूक जिंकण्याची गरजच नाही आहे, कारण मोदी जिंकावेत ही मतदाराची गरज करून ठेवलेली आहे. फरक लक्षात घ्यावा लागतो. हे सगळे एकत्र येतात की मोदी को हराना है. अरे कधीतरी जिंकायचा विचार करा बाबा. मोदींना हरवलं म्हणून तुम्ही जिंकले असं होत नाही ना. तुम्ही जेव्हा जिंकायचा विचार कराल, तुम्ही जेव्हा जिंकायचा विचार कराल, म्हणून मी फार पूर्वी एक विनोद केलेला होता, पूर्वी समाजवादी पक्ष नावाचा, आता तो अखिलेशचा समाजवादी नाही, जुना समाजवादी पक्ष, तर त्याचं एक वैशिष्ट्य होतं, ते लोक बसायचे, मीटिंग करायचे आणि निर्णय काय घ्यायचे, परत कधी बसायचे, पण उठून उभा राहायचा विचारच करायचे नाहीत. आणि म्हणून पक्ष कधी उभाच राहिला नाही. आणि उभा राहिला नाही, तो उभा राहिला नाही तर दौडणार कसा, चालणार कसा, लढणार कसा. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो, म्हणून ही निवडणूक जी आहे, या निवडणुकीची खासियत अशी आहे की या निवडणुकीत मोदी लढत नाही आहेत. तुम्ही बारकाईने बघा, काल परवा हरियाणामध्ये मुख्यमंत्री बदलला, एवढी छोटी घडामोड नाही आहे. पंतप्रधान कुठे होते? पोखरण, राजस्थान. एवढी मोठी घडामोड एका राज्यामध्ये होते, पण त्याची फिकीर पंतप्रधानांना नव्हती, कारण त्यांनी पक्ष असा उभा केलाय की त्या प्रत्येक गोष्टीत पंतप्रधानाला लुडबुडावं लागत नाही, अमित शहांना पण लुडबुडावं लागत नाही. ज्या वेळेला तुमचं सैन्य इतकं रेडी असतं त्यावेळेला जो कॉन्फिडन्स येतो त्यातून मग तीनशे सत्तर आणि चारशे आकडे येत असतात. ते हवेतून येत नाही, हवेतून येत नाही. आणि त्यामुळे पुस्तकाने त्यांनी जेव्हा प्रश्न विचारला होता की हे पुस्तक मला का लिहावं असं वाटलं, लोकांचा आग्रह होता आणि यामागे जे विश्लेषण नंतर होणार आहे ते लोकांना आधी दिलं तर लोक त्या लेव्हलवर विचार करतील आणि मग त्या लेव्हलवर जर लोक विचार करायला लागले तर लोकशाही मरत नाही, लोकशाही प्रगल्भ होते, मजबूत होते. तेव्हा हे पुस्तक जे आहे ते मतदाराला मजबूत करण्यासाठी आहे, कारण मतदार मजबूत झाला तर आपोआप लोकशाही मजबूत होते आणि अश्वमेध हे राष्ट्र मजबूत करण्याचा यज्ञ असतो.